अहो, क्या हुआ?
किसको?
आपको।
मुझे क्या हुआ?
वही तो मैं पूछ रही हूँ, क्या हुआ आपको? जेठा भाई से इतने सवाल क्यों कर रहे हैं आप?
असे प्रश्न आपण आपल्या बिझनेसमध्ये येणाऱ्या प्रॉब्लेम्सला पण विचारले पाहिजे, कारण की योग्य प्रश्न विचारल्याशिवाय योग्य उत्तर मिळत नाही. आज मी तुम्हाला एक जबरदस्त जपानीज टेक्निक सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. ती टेक्निक म्हणजे five why. Five why एक अशी टेक्निक आहे ज्यात आपण समस्येचे मूळ कारण शोधण्यासाठी आपण पाच वेळा वाय म्हणजे का हा प्रश्न विचारतो. त्याने आपल्याला समस्येचे मूळ कारण शोधायला जास्त मदत होते. चला तर मग आपण भिडेभाऊंच्या पापड व्यवसायाचं उदाहरण घेऊ आणि त्यांच्या पापडाच्या विक्रीत घट झाली असे समजून यावर फाय वाय ही टेक्निक वापरू.
क्वेश्चन वन, पापड विक्रीत घट का झाली? कारण ग्राहकांनी नवीन ऑर्डर देणे कमी केले आहे. क्वेश्चन टू, ग्राहक नवीन ऑर्डर का देत नाहीत? कारण काही कस्टमरला असं वाटतंय की पापड फारसे कुरकुरीत राहत नाहीये. क्वेश्चन थ्री, पापड कुरकुरीत का राहत नाही? कारण पॅकिंग व्यवस्थित नाही आहे. क्वेश्चन फोर, पॅकिंग व्यवस्थित का नाही आहे? कारण तुमचं पॅकिंग मटेरियल कमी दर्जाचं आहे. क्वेश्चन फाय, कमी दर्जाचं पॅकिंग मटेरियल का वापरतात? कारण तुम्ही ते खर्च वाचवण्यासाठी घेतलेलं आहे.
आता फाय वायच्या माध्यमातून तुम्हालाही कळलं की विक्री न होण्याचं मूळ कारण हे पॅकिंग मटेरियलचा दर्जा आहे. मग यावर काम करा, उच्च दर्जाचे पॅकिंग मटेरियल वापरा आणि परत लोकांचा विश्वास जिंका. तुम्ही तुमच्या बिझनेसमधल्या प्रॉब्लेमवर योग्य सोल्युशन मिळवण्यासाठी फाय वाय या टेक्निकचा वापर करा. यामध्ये समस्येचे मूळ कारण शोधलं जातं, वरवरची लक्षणं नाही तर मूळ अडचण दूर होते, खर्च वाचतो, चुकीच्या गोष्टींवर पैसे वाया जात नाही, वेळेची बचत होते, नेमकं काम कुठे करायचं हे कळतं आणि महत्त्वाचं म्हणजे गुणवत्ता सुधारते. यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देतात. हा व्हिडिओ तुमच्या मराठी मित्राला जरूर शेअर करा. भिडे तर उद्योजक होतोय, तुम्ही सुद्धा उद्योजक होण्यासाठी आपल्या भूषणला नक्की फॉलो करा.